नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, भरपूर बाहेर पाऊस पडतोय. अशामध्ये काहीतरी भजी, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची भजी आपण करून खातच असतो. तर आज मी कांदा भजी आणि बटाटा भजी असे एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारची भजी बनवलेत. खूप छान असे वरून कुरकुरीत, आतून असे मऊसूत असे हे बटाट्याचे भजी झालेत, कांद्याची भजी केलेत. कांदा भजी म्हटलं की आपण खेकडा भजी किंवा गोल भजी करतो, तर मी एक वेगळ्या पद्धतीने कांदा भजी केलेत आणि बटाटा भजी केलेत. तर मऊसूत असं बटाटा आतमधून शिजतो. तर कांदा भजीसाठी मी इथे असा कांदा चिरलाय. आपण कांदा भजी करायला लागलं की उभा कांदा चिरतो, तर मी असे गोल रिंग तयार केलेत. आणि असं केल्यामुळे काय चवीमध्ये काहीच फरक पडत नाही, फक्त लहान मुलं जर खाणार असतील तर त्यांना छान आवडतं अशा पद्धतीने केल्यामुळे म्हणून केलेले आहेत. आणि शिवाय मी एकच बॅटर तयार केलं आहे आणि त्यामध्ये दोन प्रकारचे भजी करणार आहे. तर खेकडा भजी केलं की खोक म्हणजे एकदम कोरडं पीठ वापरावं लागतं आपल्याला, पण याच्यामध्ये बॅटरमध्ये बुडवून करायचं. तर आता पीठ तयार करण्यासाठी मी ते ग्लास घेतला आहे आणि ग्लासमध्ये हे पीठ आधी काढून घ्यायचं आणि मग चाळून घ्यायचं. आता आपण चाळणीने चाळायला लागलं की कसं होतं, ओटा खराब होतो, बाहेर आजूबाजूला पीठ पडतं किंवा त्या भांड्यात व्यवस्थित पडलं जात नाही. तर अशी एक छोटीशी ट्रिक आहे, बघू शकता तुम्ही. मी असा ग ग्लासमध्ये घेतलं आणि आता हा ग्लास इथे मी चाळण घे घेतली आहे. इथे बघू शकता छोटीशी चाळण आहे माझ्याकडे. तर आपण चाळणीमध्ये डायरेक्ट ओतून जर फिरवायला लागलं की आजूबाजूला पडतं. तर अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, पीठ आजूबाजूला अजिबात पडत नाही, अगदी बरोबर त्या भांड्यामध्ये पडतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने केल्यामुळे फक्त ग्लास फिरवायचा आहे, उचलायचा नाही, फक्त असा ग्लास फिरवायचा की पीठ तुमचं अगदी मस्त याच्यामध्ये चाळून तयार होतं. तर पीठ चाळल्यामुळे भजी आहेत ते पीठ एकदम हलकं फुलकं होतं आणि भजी एकदम मस्त अशी मऊ कुरकुरीत होतात. त्यासाठी पीठ आधी चाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे सगळं पीठ मी चाळून घेतलं अशा प्रकारे. आजूबाजूला बघा अजिबात पीठ पडलेलं नाही, नाहीतर आपण जेव्हा चाळणीने चाळायला घेतो तेव्हा आजूबाजूला खूप ओटा आपला खराब होतो. तर अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. आता यामध्ये बाकीचे कोरडे मसाले आहेत ते घालायचे. हळद घातली मी एक, हळद एकदम थोडी घालायची, जास्त घालायची नाही का आपण आपण तळणार आहे. तळणीच्या पदार्थाला हळद थोडीशी कमी घालायची, नाही तर हळद लवकर करपते. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं, पाणी एकदम घालू नका. आता मी हे पटकन करणार आहे म्हणून अगदी चिमूटभर सोडा घालते. तुमच्याकडे वेळ असेल तर असं पीठ तयार करून थोडं अर्धा तास ठेवून द्या. लाल तिखट थोडंसं चवीनुसार घातलं मी आणि याच्यामध्ये ओवा घालायचा. आता हा ओवा जर तुमची मुलं खात नसतील तर, मुलं खात नाहीत हल्ली, लहान मुलांना आवडत नाही, खात नाहीत, जर खात नसतील तर नाही घातलं तरी चालेल.
खात असतील तर अशा प्रकारे हा चोळून ओवा थोडासा घालून घ्यायचा. अगदी थोडासा मी वापरला आहे, जास्त वापरलेला नाही, किंवा तुम्ही जिरे वापरू शकता. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान डोशाच्या पिठासारखं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण खेकडा भजी करतो त्यावेळेला एकदम कोरडं पीठ असतं आणि अगदी थोडंसं ओलवण्यासाठी पाणी घालतो. पण अशा पद्धतीने हे रिंग भजी करायला, कांदा भजी किंवा बटाटा भजी करायला असं पातळसं बॅटर बनवून घ्यायचं असतं. तर छान असं हे बॅटर बनवून घ्यायचं, अगदी डोशाचं जसं पीठ असतं तसंच करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर असं गाठी फुटत नसेल तर काय करायचं, सरळ हे पीठ मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि फिरवायचं. आता एक दोन चमचे मी तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले भजी एकदम कुरकुरीत होतात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात म्हणून हे केलं आहे मी. तुम्हाला नसेल वापरायचं, नाही वापरलं तरी चालेल, किंवा थोडंसं ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल, तांदळाचं पीठ नसेल तर, किंवा मग मूठभर तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्या. हे छान असं हे झालं तयार. आता हे बघा, बघू शकता तुम्ही बटाट्याचे कापही असे करून घेतलेत मी. अगदी जे किसा का खोबरं किसायची किसणी आहे त्याच्यावर बाजूला बटाट्याचं किसायचं असतं ते, तर त्याच्यावर मी हे किसून घेतलेत. एक दोन तीन बटाटे किसून घेतलेत आणि दोन तीन कांदे. बघा ही अशी किसणी आहे, त्याच्यावर हे अशा प्रकारे हे किसून घेतले मी. किंवा तुम्ही सुरीने बारीक असे पातळ काप करून घेऊ शकता. आता काय करायचं, ह्या बॅटरमध्ये असं हे बुडवून घ्यायचं, फक्त असं हे बुडवून घ्यायचं आणि तेलात सोडायचं. सगळे एकत्र टाकून घ्यायचे आणि बुडवून तेलात सोडून द्यायचं. आता कांदा भजी थोडंसं जास्त याला पे पीठ लावून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीतही होतात आणि पटकन होतात हे. तर तेल कडकडीत गरम करायचं आहे. बघू शकता तुम्ही तेल कडकडीत गरम झालं आहे. आता याच्यात फक्त हे रिंग उचलायची आणि पटकन तेलात सोडायचे. बघा लगेच वरती येतात. थोडासा सोडा घातला आहे मी, त्यामुळे अगदी तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर एक थोडे एक पंधरा ते वीस मिनिट तुम्ही पीठ जरासं फेटून घ्या, छान भजी तयार होतात. अशा पद्धतीने केल्यामुळे मुलंही छान आवडीने खातात. छान हे सगळे भजी मी कांद्याची भजी आधी करून घेणार आहे आणि मग बटाट्याचे करणार आहे. एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारचे भजे होतात आपल्याला, कांदा भजीही खायला मिळतात, बटाटा भजीही खायला मिळतात. अशा पद्धतीने केल्यामुळे याला जास्त बॅटर किंवा जास्त पीठही लागलं जात नाही. छान थोडासा गॅस मध्यम करायचा आणि मग छान खरपूस असे भाजून घ्यायचे. पावसामध्ये असे प्रकारचे वेगवेगळे भजे खायला खूप आवडतात, अशा प्रकारे हे करून घ्यायचे. ते कांद्याचे भजे सगळे करून घेते आणि मग बटाटा भजी करायचे दाखवते. तर बघू शकता तुम्ही बटाट्याचे हे काप असे फक्त बुडवायचे आणि तेलात सोडून घ्यायचे.
गॅस या जास्त मोठाही ठेवू नका किंवा एकदम मंदही करू नका, मध्यम गॅसवर ठेव हे सगळे भजी करून घ्यायचे, म्हणजे अगदी आतपर्यंत शिजले जातात, वरून छान कुरकुरीत होतात आणि आतून ह्या बटाट्याचे चिप्स असतात ते आपण कच्चेच घेतले, त्यामुळे थोडेसे शिजून निघतात मस्त असे हे. तुम्ही कसले कुठल्या प्रकारचे भजी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता सगळे मी करून घेते. मस्त चहा करणार आहे, आम्ही दोघांसाठी कोराच चहा करते. तर अशा प्रकारे भजी करून घेतले मी सगळे असे, बघू शकता तुम्ही कांदा भजी बटाटा भजी. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.